नमस्कार मित्रांनो, आज बघा आपल्या घरी कोण भेटायला आलेलं आहे आणि खूप दुरून आले, अ, चिंचखेडा, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा इथून.
चिंच
ते आमचे व्हिडिओ नियमित बघतात. कुठं कुठं बघता तुम्ही?
आम्ही यूट्यूबला, फेसबुकला, इंस्टाग्रामला ते नाही पण
म्हणजे सगळ्या ह्याच्यावर बघतात
हा, जिथं ते
पूर्ण सोशल मीडियावर.
ते. जिथं आम्ही व्हिडिओ टाकन तिथं ते बघता.
हो, पूर्ण
हा जिथं अ, त्यांच्यासमोर व्हिडिओ आला तिथं ते बघतात, लाईक वगैरे करतात आणि अ, त्यांना आमचे व्हिडिओ आवडतात.
खूप आवडतं.
हा, आणि आम्ही बी आवडतो म्हणून ते आम्हाला भेटायला आले. <laughs> तर खूप खूप धन्यवाद तुमचे. तुमचं नाव सांगा दादा.
राजेंद्र रामेश्वर वायाळ, चिंचखेड, तालुका देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा.
आणि भाऊ तुमचं?
शिवशंकर गणेश घोडी, राहणार चिंचखेड, तालुका देऊळगाव, जिल्हा बुलढाणा.
बरं, आम्ही काही पाहुणचारात कमी पडलो तुमच्या?
नाही नाही नाही, एकदम ओके मध्ये काम.
त्यांनी खूप शोधलं, अ, म्हणजे अ, हा नाही नाही इथं आता घ आले ते घरी, पण आमच्या घराला दोन दरवाजे आहे.
भरपूर ठिकाणी.
खालतून अ, त्याला बंद दिसलं, मग ते नंतर अ, शेतात गेले.
शेतातून चक्कर मारून आले.
पण अ, आम्ही ते दुसरीकडेच होतो. मग नंतर त्यांना पुन्हा सांगितलं शेजाऱ्यांनी की इथं इथं आहे ते जा तुम्ही, आणि ते आले. आणि आता त्यांना जायचं आहे घरी. आता पाच साडेपाच वाजले, जायला बी घंटा दीड घंटा लागणार आहे.
हो,
तर अ, तुमच्या दोघांचे पण खूप खूप धन्यवाद आमच्या दोघांकडून.
धन्यवाद तुमचे पण.
असंच प्रेम कायम राहू द्या आणि येता जाताना येत जा.
हो, हो,
बरोबर आहे की नाही? आपलं काम माणसं जोडायचं आहे, माणूस हा समाजशील प्राणी आहे. बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे, बरोबर.
हा, आम्हाला पण खूप आनंद झाला तुम्ही आले तर. धन्यवाद दादा.
धन्यवाद.